हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि गुरुवार म्हटलं क सगळ्यांना माहीतच आहे, अगोदर आपल्या इथं येतं हळदीचं लेपन. मग तो गुरुवार मार्गशीर्षचा असो वा रेग्युलरचा किंवा कोणताही गुरुवार असो, शुक्रवार असो, आपण हळदीचं लेपन करत असतो. सणासुदीला हळदीचं लेपन करतो, अमावस्या पौर्णिमेला करत असतो. आणि रोज जर केलं तर खूपच चांगलं. तर रोज तर माझ्याच्याने सुद्धा नाही जमत, पण जेव्हा जेव्हा असं काही महत्त्वाचे दिवस किंवा सणवार उपास तपास असतील त्या दिवशी मी आवर्जून हळदीचं लेपन करत असते. तर या ठिकाणी हळदीचं लेपन तर केलंच, मग लगेच लगे हात रांगोळी पण काढून घेतली आणि रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलं, पावलांची पूजा केली, उंबरठ्याची पूजा केली, मुख्य द्वार प्रवेशद्वाराची पूजा केली. त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले. मुख्य प्रवेशद्वारावर दोन आणि ह इथे तुळशीला एक, असं मी तीन दिवे लावत असते. तर तुळशीचं हे जेव्हापासून दिव्याचं जे स्टँड आहे ना ते आणलं आहे ना तेव्हापासून दे तुळशीचा दिवा खूप छान राहतो आणि पूर्ण तेल संपेपर्यंत जळतो. आणि हे बघा, असं आहे आजचं माझं मुख्य प्रवेशद्वाराचं व्ह्यू. आणि हळदीचं लेपन हे सगळं केलं ना, रांगोळी वगैरे, तर खूप सुंदर असा लूक येतो आणि खूप प्रसन्न पण वाटतं. त्यानंतर मी पिल्लूला स्कूलला आणायला गेले होते आणि तिकडून येतानाच मी देवीच्या मंदिराच्या तिथे पूजेचं काही सामान लागत होतं मला, तर ते पण घेऊन यावं म्हटलं. तर ते सामान पण आणायला गेले होते. तर बरंचसं काही काही घेतलं मी. हे काय म्हणतात, मुखवटासुद्धा आज नवीन घेतला, वेणी घेतली देवीसाठी, फुलं वगैरे घेतले, नारळ घेतलं, जे काही नव्हतं माझ्या घरात ते सगळं घेतलं. आणि मग सामान घेतल्यानंतर मग म्हटलं आज तसंही देवीचा वार आहे, ते म्हणजे देवीचं म मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर लगेच देवीचं दर्शन पण घेतलं. आणि इथं आल्यावर आम्ही हमखास दर्शनाला येतच असतो. तर मस्त देवीचं दर्शन घेतलं आणि पिल्लूला पण खूप आवड आहे. तर इथे बघा मस्त देवीचा किती सुंदर लूक आहे ना, म्हणजे किती सुंदर दिसतीये आमची पुरानगरची देवी आहे ही, तुळजाभवानी मातेचं माहेर घर आहे. त्यानंतर देवीचं दर्शन वगैरे झालं ना, मग मी घरी आले आणि मग पिल्लूचं सगळं आवरून दिलं, त्याचं खायचं प्यायचं करून दिलं आणि मग मी पूजा मांडायला घेतली. कारण मला माहिती आहे, मला एकदा पूजाला पूजा मांडायला बसला ना दोन तीन तास तर कुठं जातात काहीच समजत नाही. तर सगळ्यात अगोदर ना मी गणपतीची स्थापना करून घेतली. खाली नागिनीचं पान ठेवलं, त्याच्यावरती अक्षता टाकल्या आणि हळदी कुंकू टाकलं. त्याच्यावरती मी गणपती बाप्पांना विराजमान केलेलं आहे, म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली. आणि कोणतीही पूजा मांडायच्या अगोदर, स्थापना करायच्या अगोदर आपण सगळ्यात अगोदर गणपतीची बाप गणपती बाप्पांची स्थापना करत असतो, तर ती करून घेतली. त्यानंतर मला कलश स्थापन करायचा होता, त्यासाठी खाली डिशमध्ये तांदूळ वगैरे ठेवले, त्याची पण पूजा केली, म्हणजे हळदी कुंकू अक्षता वाहून. आणि नंतर लक्षात आलं की मला ओटीमध्ये ठेवायच्या ज्या बांगड्या आहेत ना, तर त्या मी कालच कट्टा घेऊन आलेले होते. जर तुम्ही माझे शॉर्ट्स व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल, मी कालच नवीन हे बांगड्यांचा कट्टा आणला होता, पण ते फ म्हणजे ओपन करायचाच राहिला होता, म्हणून मग ते ओटीमध्ये ठेवायला बांगड्या नाही आहेत म्हणून माझ्याकडे मग माझ्या लक्षात आलं, मग मी तो कट्टा ओपन केला आणि मी पण बांगड्या घातलेल्या नव्हत्या. तर मग मी अगोदर ओटीच्या सहा बांगड्या साईडला काढून ठेवल्या आणि मी अगोदर बघितलं पिचकलेल्या वगैरे नाही आहेत ना. आणि खूप सुंदर बांगड्या आहेत ह्या, म्हणजे रेशीम बांगड्या काहीतरी म्हटले ते त्याचं नाव. म्हणजे रेग्युलर ज्या हिरव्या बांगड्या असतात ना तशा नाही आहेत ह्या, ह्या जरा वेगळ्या आहेत आणि मला पण आवडल्या पर्सनली आणि छान वाटत होत्या हातात घातल्यावर. तर तुम्हाला पुढे दाखवेलच मी. तर त्या छान होत्या, म्हणजे छान वाटत होत्या. त्यानंतर मग मी ह्या खण तयार करून घेतलेला होता ओटी भरण्यासाठी, म्हणजे खणाच्या आकार नसतो का त्रिकोणी तसं. आणि त्यानंतर मग मी मला पण घालायला बांगड्या घेतल्या आणि एकदम असं मस्त वाटत होत्या घातल्यानंतर. मागे मी हे लाखाचे गोट आहेत, म्हणजे लाख पासून बनवलेले, जे आहोंनी मला आणले होते राजस्थानवरून. आणि त्याला ते पण अशा काचेसारखंच असतं ना, थोडंसं पडलं का फुटतं, म्हणजे असं फ माझे एक टवका गेलेला इथं बघा तुम्ही बांगडीचा. तर पण घातल्यानंतर खूप छान वाटत होत्या हिरव्या बांगड्या आणि ते लाखाचे गोट पण सुंदर दिसत होते त्यासोबत. आणि मग त्यानंतर मग मी म्हटलं आता चला पुढची पूजा मांडून घ्यावी. तर पूजा कलशची मी अगोदरच पूजा केली होती, म्हणजे जसं काही पाण्याची, हळदी कुंकू, फूल, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं ते सगळं टाकलेलं होतं मी पाण्यात ऑलरेडी. आणि कलशलावर पण स्वास्तिक वगैरे टाकून घेतलं होतं, म्हणजे लावून घेतलं होतं. त्यानंतर मग त्यात जे पाच प्रकारचे पानं टाकायचे असतात, मग मी पहिल्यांदा तुळशीचं टाकलं, मग नागिनीचं टाकलं, नंतर पेरूचं, सीताफळाचं आणि आंब्याचे असे पाच पाच प्रकारचे मी पानं किंवा ते फांदी म्हणतात ते टाकले. त्यानंतर मग नारळ ठेवायचं होतं, तर ते नारळ पण ठेवून घेतलं. तर नारळाची ना नारळ मुद्दाम मी छोटी म्हणजे साईज नारळाची मी छोटीच बघून आणली होती, म्हणजे मुखवटा त्याला एकदम व्यवस्थित बसल्या जाईल म्हणून. आणि त्यानंतर एक काठापदराच्या साडीचा पीस आहे ना, तर त्याच्या मी अशा ऑलरेडी घड्या करून ठेवल्या होत्या. तर मी या ह्याचं ट्युटोरियल खूप वेळा शेअर केलेलं आहे की साडीच्या पिसापासून कलशाला साडी कशी नेसवायची, तर तुम्ही पाहिलं नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला आता पु मी ना इथं मस्त त्याला मिऱ्या करून घेतल्या होत्या, तर त्याचं ना असं पिनअप करून व्यवस्थित ती साडी हे करून घेतली आणि खालून ज्या मिऱ्यांना मी पिना लावल्या होत्या ना त्या पण सोडल्या, म्हणजे ना ते व्यवस्थित असं पसरल्या जातील मिऱ्या आणि दिसायला पण ते खूप छान दिसेल. आणि खरंच ही अशा पद्धतीने साडी घातली ना तर खरंच छानच दिसते. आणि मग मी त्यानंतर हे सेट करून घेते व्यवस्थित. साडी सेट करून झाली ना मग मी दागिने घालायला घेतले. तर सगळ्यात अगोदर चोकर घालून जी वरती आपण पिन लावली ना तर ती हाईड करायचा मी प्रयत्न करते, म्हणजे असं करावंच लागतं, कारण पिनअपशिवाय साडी व्यवस्थित घालता येणार नाही आणि पिना जर दिसल्या तर ते व्यवस्थित पण दिसत नाही. मग ह्या अशा पद्धतीने चोकर घालून मी ती पिन हाईड केली आहे. त्यानंतर काळ्या मनातली ठुशीसुद्धा मी घालून घेतली देवीला. आणि त्यानंतर मग आता बारी होती मंगळसूत्राची, तर ते पण मी आता घालून घेते. यावेळेला मी खूप काही असे दागिने घातलेच नाही, खूप जास्त दागिने घातले ना तर मग ते साडीचा लुक व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे मग मी फक्त मंगळसूत्र, काळ्या मनातली ठुशी आणि चोकर असं एवढंच घातलेलं आहे. त्यानंतर नारळाची पूजा करून घेतली, म्हणजे जसं की हळदी कुंकू लावून नारळाला पू म्हणजे हे केलं आणि त्याला त्यानंतर मी त्या नारळाला मुखवटा लावणार आहे. तर हा मुखवटा पण मी आत्ता जेव्हा मी पूजेचं सामान आणलं ना तेव्हाच विकत आणलं मी देवीच्या मंदिराच्या तिथून. आणि खूप सुंदर आहे ॲक्च्युली हा मुखवटा. मी अगोदर पण खूप सारे मुखवटे आणलेले आहेत देवीचे, माझ्याकडे भरपूर मुखवटे आहेत, पण हा मुखवटा ना थोडासा युनिक दिसतोय. तुम्ही पाहता क्षणी म्हणजे असं डोळ्यात भरतोय, कारण तिचे डोळे आहेत ना देवीचे, ते डोळे त्यांनी पे म्हणजे स्टिकर चिटकवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खूप असा बोलकेपणा आलेला आहे. आणि एरवी जे मुखवटे असतात ना तर त्याला डोळे ते ड्रॉ केलेले असतात ना तर त्याला इतका बोलकेपणा येत नाही त्या डोळ्यांना, त्यामुळे हे डोळे खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटत होते. आणि त्यानंतर मग मी मी वेणीसुद्धा आणली होती तिथून त्यां त्यांच्याकडनं फुलां फुलांची वेणी, तर ती पण घातली. त्यानंतर मग देवीचं जे मूर्ती आहे ना माझ्याकडं लक्ष्मीची छोटीशी पितळी, तर त्या मूर्तीची पण मी स्थापना करून घेते. त्यानंतर माझ्याकडं फुलांचा असा हार आहे, नकली म्हणजे डुप्लिकेट फुलांचा, पण तो दिसायला खूप सुंदर दिसतो. तर तो हार पण मी घालून घेतला आणि तो घातल्यानंतर तर देवीचं रूप अजूनच सुंदर दिसू रा दिसू लागलं होतं. आणि त्यानंतर मग बाकीची पण म्हणजे फुलं वगैरे जे काही वाहायचे होते ना, तर हे एक फुल आमच्या दाराला खाली आलेलं होतं, दारात आलेलं होतं झाडाला, तर ते फुल पण मी तोडलं होतं आणि मग ते फुल पण मी वाहून घेतलं. आणि त्यानंतर पूर्ण पूजा सगळी मांडली. आणि त्यानंतर आता मी देवीची ओटी भरून घेते. तर वरती सगळं देव देव वगैरे मांडले, खाली प्रसाद मांडला आणि त्यानंतर मग ओटी मांडते देवीची, म्हणजे ओटी भरून घेते. आणि आत्ता ही ओटी भरली ना हीच आपल्याला चार गुरुवारसुद्धा मांडायची असते. आणि मग त्यानंतर मग त्याचं त्यातल्या तांदळाचा वापर आपल्याला घरातल्या तांदळामध्ये मिक्स करून करायचा असतो. तर ओटीमध्ये सगळं ओटीचं सामान आणि बांगड्या वगैरे सगळं ठेवलं आणि बाकी सगळं तर शृंगार आपण देवीला घातला, पण बांगड्या घालता येत नाहीत ना, म्हणून बांगड्या ओटीमध्ये ठेवल्या जातात. ओटीची सुद्धा मी पूजा केली. आणि हे जे दिवे आहेत ना मी अगोदरच साईडला लावून ठेवले, ते नंतर ते इकडे ठेवले समोर, कारण पूजा मांडताना ते मध्ये मध्ये आले ना मग उगाचच काही कुटाणा व्हायचा म्हणून मग ते साईडला ठेवले होते. तर हे दिवे पण जोडीचे आहेत ना, तर छान वाटतात दोन्हीकडे दोन लावले का. त्यानंतर मग मी रांगोळी काढून घेतली. रांगोळी खूप काही मोठी नव्हती काढली, फक्त पावलं काढले होते लक्ष्मीचे दोन्हीकडे दोन. तर ते पावलंसुद्धा खूप सुंदर दिसत होते, म्हणजे पूजाच एवढी छान झाली होती ना, त्याच्या पुढं सगळंच असं छान छान दिसत होतं. आणि छोट्या गंगाळ्यात ना मी असं पाणी टाकून फुलं होते ना थोडेसे ते पण टाकले होते, तर ते पण खूप सुंदर वाटत होतं. ॲज अ डेकोरेशन म्हणून मी ते ठेवलं होतं. आणि तुम्ही बघा आता किती सुंदर वाटतं हे सगळं. आणि पूजा तर इतकी छान मांडल्या गेली होती ना, तर मला तर ते हॉलमध्ये असल्यामुळे मी दिवसभर हॉलमध्येच बसून होते आणि सारखं देवीकडं बघायचे, पूजेकडं बघायचे आणि खूप सुंदर वाटायचं. आणि देवीचं रूप तर खूपच छान दिसत होतं आणि पूजा पण खूप छान मांडली होती आणि म्हणजे असं प्रसन्न वाटतं. त्यामुळे ना मी अशी पूजा पण लवकर मांडते, म्हणजे दिवसभर घरात राहते आणि दुसऱ्या दिवशी पण ना मी अकराच्या दरम्यान पूजा उचलत असते, म्हणजे ती पूजा उचलूशीच वाटत नाही मला, असं आहे माझं गुरुवारच्या पूजेबद्दल. तर चला अशा पद्धतीने मस्त पूजा वगैरे मांडून झाली आहे आणि आता बघा मी जवळून तुम्हाला सगळ्या गोष्टींचं लुक दाखवते, मी काय काय ठेवलं आहे पूजेत ते सगळं दाखवलं आहे. आणि अशा पद्धतीने झाली आता पूजा मांडून. त्यानंतर मग मी कहाणी वाचून घेतली. त्यानंतर संध्याकाळी लागले होते स्वयंपाकाला, कारण मग नैवेद्य वगैरे पण दाखवायचा होता. सकाळी मी साखरेचा नैवेद्य दाखवला होता, पण त्यानंतर मग भाजीचा, चपातीचा त्याचा पण नैवेद्य दाखवायचा होता. गोडाधोडाचं पण काहीतरी करायचं होतं. म्हणजे मी आज खीर बनवते ह्याची शेवयाची गोड म्हणून. आणि पालकची ना आचारी style भाजी बनवते. म्हणजे अशी भाजी ना आम्ही लहान होतो ना तेव्हा आमच्या इकडे ह्याला असायची पंक्तींना, म्हणजे कुठे काही जेवण असेल, लग्नाचं जेवण असेल किंवा काय असेल, तर अशी पालकची भाजी आम हमखास आमच्या इकडे असायची बीडची बीडला. तर ती खूप आवडायची, अजूनही सगळ्यांना ती तशी भाजी खूप आवडते पालकची. तर मग म्हटलं आज तशीच बनवावी आणि मग तुमच्यासोबत पण मला रेसिपी शेअर करता येईल म्हणून मग मी आज ती बनवायला घेतली. तर सगळ्यात अगोदर ना मी पालक कट करून घेतला आणि तो पालक छान धुवून घेतला स्वच्छ पाण्याने. त्यानंतर त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची थोडीशी आणि त्यानंतर शेंगदाणे थोडेसे. तर हटेव भाजीला पण अशाच पद्धतीने टाकतात, पण ह्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे चिंच. तर हे शिजताना चिंच पण घालायची आणि त्यानंतर पाणी घालून हे छान कमी कमी गॅसवरती मी शिजायला ठेवून दिलं एका गॅ एका साईडला. आणि मग मी माझं बाकीचे कामं करायला घेतले, जसं की चपात्या बनवायच्या, पीठ मळायचं, चपात्या करायच्या, हे सगळं करून घेतलं. आणि मग तोपर्यंत हे पालक पण छान शिजला गेला. चपात्या करून झाल्यानंतर मग मी खीर बनवायला घेतली. म्हटलं आज गुरुवार आहे तर खीर बनवावी, कारण देवीला ना म्हणजे लक्ष्मी देवीला खूप जास्त प्रमाणात खीर आवडते. त्यामुळे मग त्यांना प्रसन्न करण्यासाठी म्हटलं खीर तर होऊन गेलीच पाहिजे आपल्या इथं आज. आणि मी मी काही जास्त खात नाही खीर, म्हणजे आता सध्या तर डाएटच चालू आहे माझं, पण तरी पण मी खात नाही म्हणून घरातल्यांना पण देणार नाही असं नाही होणार. तर देवाला आणि घरातल्यांना तर केली आणि मी पण थोडीशी टेस्ट केलीच होती, म्हणजे खाल्ली होती मी थोडीशी जी प्रसादाची होती ती. त्यानंतर मग आता मी इथं ना खीर बनवण्यासाठी अगोदर पॅनमध्ये तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले, ते छान परतल्यानंतर त्यामध्ये शेवया टाकल्या. तर ह्या शेवया ज्या असतात ना, तर ह्या शेवया ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे याला काही जास्त भाजायची गरज नाही, तरी पण मी थोड्या प्रमाणात भाजून घेतल्या होत्या. आणि त्यानंतर पाणी टाकून ह्या शेवया थोडंसं असं गरम होईपर्यंत ठेवायचे. डायरेक्ट दूध नाही टाकत मी, कारण डायरेक्ट दूध टाकलं ना तर ते दूध फुटण्याची शक्यता असते त्यामुळे. आणि पाणी थोडंसं असं कोमट झालं ना मग त्यामध्ये दूध टाकायचं, म्हणजे दूध पण फुटत नाही आणि खिरीची टेस्ट पण खूप छान येते. तर दूध टाकल्यानंतर पण मी ते सगळं एकजीव करून घेतलं, म्हणजे हलवून घेतलं आणि त्यानंतर त्याला एक उकळी काढून घेतली. त्यानंतर त्यामध्ये विलायचीची जी पावडर असते, म्हणजे मी विलायची कुटून घेतली होती, तर ती विलायची टाकली आणि विलायचीमुळं खरंच खूप छान टेस्ट येते खिरीला. आणि ती विलायची टाकल्यानंतर मग मी त्यामध्ये साखर टाकली आणि साखर टाकल्यानंतर परत ही खीर मी एकजीव करून त्यामध्ये त्याला एक अशी मस्त उकळी काढून घेतली. तोपर्यंत जी भाजी आणि ते शेंगदाण्याचं वगैरे ते मिश्रण शिजायला ठेवलं होतं ना, तर ते पण छान शिजलं होतं. तर त्यामध्ये ना मी आता तीन चार चमचे, छोटे चमचे आहेत तीन चार, तर तेवढं मी बेसन पीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर ते पण सगळं एकजीव करायचं आहे. म्हणजे गरम गरम असतानाच हे करायचं, म्हणजे खूप जास्त गुठळ्या वगैरे त्यात होत नाहीत आणि म्हणजे होतच नाहीत त्यात गुठळ्या, कारण त्यात खूप जास्त पाणी आपण ठेवलेलंच नाही आहे. घट्टसर अशीच ही भाजी असते, खूप पातळ वगैरे नसते. हाटीव भाजी असते ना तर ती पातळ केली जाते आणि त्यामध्ये ना मग ते हटतात पूर्ण, हे ठे टाकल्यानंतर ना हटतात. तर आपल्याला ह्यामध्ये तसं नाही करायचं, फक्त ह्यात ना ते पीठ मिक्स करायचं आहे घट्टपणा येण्यासाठी. ते झाल्यानंतर हे मिश्रण साईडला ठेवलं आणि गॅसवरती एक तडका पॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये ना मग ते तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून ठेवली होती मी, तर ती घातली आणि ते ती पण छान परतवायची, म्हणजे त्याचा जे रॉनेस असतो ना, असा कच्चापणा तो जाईपर्यंत आपल्याला परतवायची आहे, खूप जास्त घाई नाही करायची. आणि ती परतवल्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत, जसं की हळद पावडर आणि किचन किंग मसालाच घातला आहे मी. तर तुम्ही या ठिकाणी मटन मसाला किंवा गरम मसालासुद्धा घालू शकता टेस्टसाठी. तर मी किचन किंग मसाला टाकला आहे आणि त्यानंतर हे सुद्धा एक जीव करून घ्यायचं, म्हणजे ते हिरवी मिरची ते सगळं परतवून घ्यायचं कमी गॅसवरती. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला ह्या ह्याच्यात घालायचं आहे सगळं, ते आपण जे करून ठेवलं ना पालकचं मिश्रण त्याच्यामध्ये. त्यानंतर ते पण छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची ती भाजी आणि त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाही आहे. त्यानंतर मग ते जे मिश्रण होतं ना राहिलेलं, त्या म्हणजे जे तडका पॅन होता ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला चिकटलेलं जे मिश्रण होतं ना ते सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे, कारण ते कशाला वाया घालवायचं आणि टेस्ट पण छान येते ना त्याची, त्यामुळे. आणि त्यानंतर मी त्यामध्ये गूळ ॲड केलेला आहे, कारण आपण चिंच ॲड केली होती ना म्हणून मग गूळ पण ॲड करावा लागणारच, कारण खूप आंबट झाली असती भाजी. आणि जे पालक असतो ना त्यामध्ये जर आपण आंबट काही पदार्थ ॲड केला ना तर त्यामधला असणारं आयर्न आहे ना ते अजून खूप जास्त प्रमाणात वाढतं, त्यामुळे चिंच घातल्याने त्या भाजीमधलं आयर्नचं प्रमाण पण वाढतं आणि गुळाने पण वाढतंच आयर्न. आणि चिंच आणि गूळ घातल्यानंतर थोडंसं मी पाणी घातलं कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी, कारण खूप जास्तच घट्ट झाली असते ती भाजी, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं आणि ते सगळं एकजीव करून घेतलं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, तर आता आपण या ठिकाणी मीठ घालतोय त्या भाजीत. आणि मीठ घातल्यानंतर पण भाजी पूर्ण परत एकजीव करून घ्यायची. आणि इतका सुंदर छान सुगंध सुटला होता ना सगळ्या घरात त्या भाजीचा, आणि टेस्टला ते एक नंबर होते ही भाजी. जर तुम्ही कधीही कधीही ट्राय केली नसेल ना तर एकदा नक्की आवर्जून ही भाजी करून पहा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा की ही भाजी तुमची कशी झाली होती, कारण गॅरंटी आहे. मी खूप मला तर खूप जास्त आवडते आणि आमच्या इकडं भरपूर जणांना आवडते आणि बीडमधले जे असतील ना त्यांना माहीत असेल ही भाजी, तर त्यांनी पण नक्की ट्राय करा. त्यानंतर मग मी कसुरी मेथी घातली होती, थोडीशी हातावरती चुरगळली आणि मग ती घातली. कसुरी मेथी मेथीने तर ना एकदम आचारीची त्याला चव येते आणि म्हणजे वास पण खूप सुंदर येतो भाजीचा. आणि त्यानंतर ती पण सगळी मिक्स करून घेतली. आणि त्यानंतर ॲज युजल आपली भाजी होत आल्यानंतर आपण घालतो तो पदार्थ म्हणजे कोथिंबीर घातली आणि त्याला त्यानंतर त्याला झाकण ठेवून पाच दहा मिनटं असंच प शिजण्यासाठी ठेवून दिलं. आणि ह्या साय एक साईडला ना आपली खीर पण रेडी झालेली होती आणि भाजी पण आता रेडी होतच होती. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मस्त आपल्या भाजीला शिजलेली आहे आणि मस्त थिकनेस आलेला आहे आणि असं बबल्स येत होते ना छोटे छोटे, त्यातलं पाणी असं वाफ होत होती त्याची आणि खूप सुंदर लागत होती ही भाजी. आणि खरंच मी सांगते, म्हणजे आवर्जून सांगते की तुम्ही पण ही भाजी नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. तर आता या ठिकाणी आपली ही भाजी रेडी झालेली आहे आणि त्याचबरोबर सगळा स्वयंपाक पण झाला होता आणि तोपर्यंत दिवाबत्तीचा टाईम पण झाला होता. तर मग मी बाहेर दिवाबत्ती करून घेतली, तुळशी पुळ तुळशीच्या तिथे पण दिवा लावला, मुख्य प्रवेशद्वाराच्या तिथे पण दोन दिवे लावले ते जसे सकाळी लावले होते तसेच संध्याकाळी, आणि खूप सुंदर वाटत होते. रांगोळी वगैरे काढल्यानंतर तर एक नंबर व्ह्यू असतो माझ्या अंगणाचा. तर तुम्ही बघतच असाल नेहमीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा. तर अशा पद्धतीने मस्त दिवाबत्ती वगैरे झाली, घरातली केली बाहेरची केली. त्यानंतर मग मी नैवेद्य भरला देवीला दाखवण्यासाठी. तर खीर, पालकची भाजी, चपाती अशा पद्धतीने मी नैवेद्य बनवला होता आणि मग नैवेद्य पण दाखवून घेतला देवीला. तर देवीच्या आवडीचा पदार्थ म्हणजे खीर आणि खिरीचा पहिला मान असतो, म्हणून आज पहिला गुरुवार असल्यामुळं मी खीर केली होती. पाण्याच्या खाली ताटाच्या खाली मंडल बनवलं, त्यानंतर नैवेद्य ठेवला आणि ताटाभोवती पाणी फिरवून देवीला नैवेद्य दाखवला. त्यानंतर देवीची आम्ही आरतीसुद्धा करून घेतली. आरतीसाठी मी थांबले होते, दुपारी मी फक्त कहाणीच वाचली होती आणि आरती मी म्हटलं अहो आल्यावरच करावी, म्हणून त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. तर चला, असा होता माझा आजचा मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.